प्रभाग 5 मध्ये भाजपाची जोरदार कॉर्नर सभा. सोलापूर महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 5 मध्ये भारतीय जनता पक्षाच्या प्रचाराला वेग आला आहे. भाजपाचे अधिकृत उमेदवार बिज्जू अण्णा प्रदाणे, मंदाकिनीताई तोडकरी, समाधान आवळे व अलकाताई भवर यांच्या प्रचारार्थ श्रद्धा एलिगन्स इथं कॉर्नर सभेचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी भाजप सोलापूरच्या अध्यक्षा रोहिणीताई तडवळकर यांनी चारही उमेदवारांसह ब्रह्मपुरी येथील महागणपतीची आरती करून प्रचाराची सुरुवात केली. या सभेला ब्रह्मपुरी तालुका गृहनिर्माण संस्था बाळे व श्रद्धा एलिगन्स परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी माजी नगरसेवक सुभाष मामा डांगे यांच्यासह किशोर पाटील, मदन क्षीरसागर, सुनील भोसले, मारुती तोडकरी आदी उपस्थित होते. उमेदवारांनी प्रभागातील विकास कामांचा आढावा घेत पुढील काळात अधिक विकासासाठी भाजपाला पाठिंबा देण्याचं आवाहन केलं आहे. सभेदरम्यान नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला.
निमित्त आज आपण एक कॉर्नर बैठक आयोजित केली, त्याबद्दल मी प्रथमतः ब्रह्मपुरी सोसायटी वासियांचे आभार मानतो आणि आजच्या मिटिंगला आपल्या शहराचे अध्यक्ष रोहिणीताई तडवळकर, आपल्या सरचिटणीस सुधाताई अळ्ळीमोरे, व्यासपीठावर सर्वच ज्येष्ठ मार्गदर्शक, सर्व उमेदवार, कारण आवळे मेंबरनी सर्वांचाच परिचय करून दिले.